दिवसा ढवळ्या बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं आणि त्यांच्या हातात असणाऱ्या संविधानाच्या पुस्तकाचं त्या ठिकाणी एका माती फिरवणे विटंबना केलेली आहे आणि त्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात होत आहे. एकीकडे फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात असा प्रकार होणं अतिशय निंदनीय आहे. एकीकडे आत्ताच निवडणुका पार झाल्या आणि त्या निवडणुकीमध्ये जो तो संविधानाचा आधार घेत होता, निवडणूक जिंकत होता आणि मात्र निवडणुका होऊन गेल्या आणि लगेच संविधानाच्या आणि बाबासाहेबांवर अशा प्रकारचे भ्याड हल्ले करून ह्या देशामध्ये किंवा ह्या राज्यामध्ये वेगळं वळण देण्याचं काम हे सर्रासपणे चालू आहे. आणि म्हणून आम्ही ह्या सदरच्या गोष्टीचा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने जाहीर निषेध केलेला आहे. माननीय तहसीलदार साहेबांना आम्ही लेखी पत्र दिलेलं आहे, लेखी निवेदन दिलेलं आहे आणि समोरचं सदरचा जो आरोपी आहे त्याला कठोर शिक्षा झाली पाहिजे. ज्या संविधानाचा ज्याने अपमान केला अशा गुन्हेगारावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे ही आमची मागणी आहे. जर कदाचित राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल झाला नाही तर स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा देखील इशारा आहे.